सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित ग्रीष्मछाया या मालिकेमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज 20 मार्च 2025, आजच्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी संघर्ष केला. सर्वसामान्य नागरिकांना पाणी पिता यावं यासाठी हा संघर्ष होता, तो न्यायाचा अधिकार होता. परंतु बंद झालेला तलाव सार्वजनिक ठिकाणी उघडा केला आणि पाण्याची तृप्तता केली. या पाण्यावर मला आज एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे चवदार पाणी. ऐका. रंग पाण्याचा कळेना, मिसळले पाण्यात पाणी. रंग पाण्याचा कळेना, मिसळले पाण्यात पाणी. रंगभेदाचा सरेना, बाटले देशात पाणी. रंग पाण्याचा कळेना, मिसळले पाण्यात पाणी. वाळवंटाला मिळाली काय वनराई ऋतूची. वाळवंटाला मिळाली काय वनराई ऋतूची. रंग हिरवा का दिसेना, आटले रानात पाणी. रंग पाण्याचा कळेना, मिसळले पाण्यात पाणी. मी कुठे पाहू जीवाला, दूर गेलेल्या सुखाला. मी कुठे पाहू जीवाच्या दूर गेलेल्या सुखाला. दुःख माझे सोसवेना, बोलले डोळ्यात पाणी. रंग पाण्याचा कळेना, मिसळले पाण्यात पाणी. आसवांचा अंश होता, जीवनाचा वंश होता. आसवांचा अंश होता, जीवनाचा वंश होता. भ्रूण हत्येना उरेना, भ्रूण हत्येने उरेना. जन्मता गर्भात पाणी. रंग पाण्याचा कळेना, मिसळले पाण्यात पाणी. तापती मेघालयावर ग्रीष्मवारे आग लावे. तापती मेघालयावर ग्रीष्मवारे आग लावे. आग धरतीची विजेना, पेटले पाण्यात पाणी. रंग पाण्याचा कळेना, मिसळले पाण्यात पाणी. माणसे यलगार झाली, शोधण्या चवदार पाणी. माणसे यलगार झाली, शोधण्या चवदार पाणी. ही कशी तृष्णा मिटेना, वाहिले रक्तात पाणी. रंग पाण्याचा कळेना, मिसळले पाण्यात पाणी. जन्ममृत्यूच्या व्यथेला सांगते शोकांतिकाही, जन्म मृत्यूच्या व्यथेला सांगते शोकांतिकाही, का कुणी पाणी भरेना सोडले जगण्यात पाणी, रंग पाण्याचा कळेना मिसळले पाण्यात पाणी, भेद रंगाचा सरेना वाटले देशात पाणी. मित्रांनो, चवदार पाणी या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर आपण याला अवश्य जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करा, हीच आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो. त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं, सुधारणांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.